आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. शिवजयंतीचे औचित्य साधून ulhasnagar shivsena शहर शाखेच्या वतीने shivjayanti मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. शिवप्रतिमेचे पूजन करून जय भवानी जय shivaji या जयघोषाने संपूर्ण शहरात मिरवणूक देखील काढण्यात आली.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती shivaji महाराजांच्या जयंती दिनानिमित्ताने ulhasnagar कॅम्प 4 येथील Maratha सेक्शन परिसरात असणाऱ्या जिजामाता उद्यानात बाळशिवरायांचा पुतळा आहे. या पुतळ्याला शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी अभिवादन केले. त्यानंतर या मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीत उपशहर प्रमुख अरुण आशान, नगरसेवक शेखर यादव, सुमित सोनकांबळे, सोनू चांदपूर, ज्योत्स्ना जाधव, ज्योती माने, शहर संघटक मनीषा भानुशाली आदी शिवभक्त सहभागी झाले होते.
महाराजांची जयंती सर्वच ठिकाणी जल्लोषात आणि उत्साहात साजरी होतानाचं चित्र एकंदरीत पाहायला मिळतं. तसेच शहाड फाटक येथे शहर प्रमुख राजेंद्र चौधरी आणि भुल्लर महाराज यांच्या हस्ते श्रीफळ फोडून मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. ulhasnagar हे शिवरायांच्या जयंतीनिमित्त अगदी शिवमय झालं होतं. तर शहरातील कॅम्प नंबर 1 आणि 2 मधील सर्वच मिरवणुका ह्या बिर्ला गेट येथे येऊन मिळतात. त्यामुळे या मिरवणुकीला भव्य दिव्य असं स्वरूप प्राप्त झालं होतं. या मिरवणुकीचा प्रारंभ बिर्ला गेट परिसरात श्रीफळ फोडून करण्यात आला. तर बाजारपेठेतून मिरवणूक येत असताना शहरातील व्यापाऱ्यांनी शहर प्रमुख तसेच भुल्लर महाराज आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांचा सत्कार देखील केला.
छत्रपती shivaji महाराजांची जयंती उल्हासनगरमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि शिवसैनिकांनी जल्लोषात, जोशात आणि उत्सवात साजरी केली. कायद्याचं पालन करत shivjayanti उत्सव हा उत्सवात साजरा केलेला आहे. म्हणून मी त्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या जयंती उत्सव साजरा करण्यासाठी आम्हाला जे काही शासकीय यंत्रणा आहे त्यांनी सहकार्य केलं, ते पोलीस विभाग असेल, महापालिका असेल, MSCB असेल, त्या सर्वांचं शिवसेनेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि कायद्याचं पालन करत शिवसेनेने ही shivjayanti उत्सव जोशात आणि जल्लोषात साजरा केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व शहरवासियांना शिवजयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
सर्व शहरवासियांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.